आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
पाच तारखेला आपण अ, शुभारंभ करतोय, इनॉग्रेशन नाही करत आहे. इनॉग्रेशन कुठेतरी पॉलिटिकल टच नकोय आपल्याला सोलापुरात. फक्त आपण उद्घाटन करतोय. सोलापूरकरांची इच्छा होती की आपण ते स्टार्ट करावं. अ, एक मोठं लॉन्चिंग होईल, मे बी पॉलिटिकल लॉन्चिंग होईल, पण due to election political touch कुठे नको आहे, कुठलं राजकारण नको आहे, म्हणून आपण एक सत्यनारायण पूजा करून हे स्टार्ट करतोय. अ, त्याचाच बेनिफिट लोकांनी घ्यावा असं असं मला वाटतंय. एक ते पाच तारखेपर्यंत आपण जे ग्राहक गाड्या बुक करतील त्यांना जास्तीत जास्त डिस्काउंट देतोय आणि उद्घाटन समारंभानिमित्त जे कोणी ग्राहक आमची गाडी बुक करेल त्यांना आम्ही in the form of coin किंवा अ, वस्तू देतोय आपण त्यांना. त्याचबरोबर सोलापुरातलं सर्वात मोठं वर्कशॉप आहे आपलं. अठ्ठावीस बे ॲट अ टाइम अठ्ठावीस गाड्यांचं सर्व्हिसिंग एकाच वेळेस करेल इतकं मोठं वर्कशॉप आहे, जे सगळ्या गोष्टींनी अवेलेबल आहे. तुमचं फायनान्स, सेल्स, सर्व्हिस, ॲक्सेसरीज आणि कोटिंग, एक्सचेंज ह्या सगळ्या गोष्टी एकाच छताखाली तुम्हाला मिळतील.